नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. कान्हे येथील विविध कार्यकारी संस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली. संस्थेचे माजी चेअरमन सुदाम आगळमे, व्हाईस चेअरमन विलास जांभूळकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याने चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची नव्याने निवडणूक घेण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून राकेश निखारे यांनी काम पाहिले. चेअरमन पदासाठी मंदाताई रमेश गाडे व व्हाईस चेअरमन पदासाठी अशोक बबन सातकर या दोघांचे अर्ज आले. यांच्या विरोधात इतर कोणताही अर्ज न आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी निखरे यांनी मंदाताई रमेश गाडे यांनी व्हाईस चेअरमन पदासाठी अशोक बबन सातकर या दोघांची निवड बिनविरोध होत असल्याचे जाहीर केले. त्यांची निवड होताच संस्थेच्या सर्व संचालक आणि सभासदांच्या वतीने त्यांचे कौतुक करण्यात आले. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन नवनियुक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. तसेच माजी चेअरमन सुदाम आगळमे, माजी व्हाईस चेअरमन विलास जांभूळकर तसेच संस्थेचे संचालक अशोक आनंदा सातकर, दशरथ सातकर, बंडोपंत सातकर, एकनाथ येवले, किशोर सातकर, दत्ता शिंदे, अनिल मोहिते, प्रदीप ओव्हाळ, नंदाताई सातकर, काळूराम देशमुख आदी संचालक मंडळी यावेळी उपस्थित होते. तसेच सरपंच विजय सातकर, रमेश गाडे, मदन शेंडगे, कांतीलाल गाडे, मधुकर सातकर यांनी नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा दिल्या. तसेच संस्थेचे सचिव गणपत भानुसगरे यांनी आभार मानले आणि ही निवडणूक संपूर्णपणे बिनविरोध होत असल्याचे जाहीर करण्यात आले. यासंबंधीच्या पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.